चंदू मामा थांब, पळू नकोस, पळू नकोस.
अरे अरे सौम्या, तू हलू नको. स्टँडवर ठेव तू.
चंदू मामा कुठे गेला?
आता राहणार.
मंजरी, आज माहितीये काय आहे?
चंदू का ग्रहण है.
ओ,
इथं असं करू हा, असं ह्याला स्टँड आहे आमच्याला.
असं दुसरा चंद्र दिसतो.
कुठे दिसत नाही.
चंदू मामा समोर ये.
अरे सौम्या राहताय तसं बघ. इकडे दे, इकडे दे, इकडे दे. मला एक आयडिया आली.
यम अशी मी
चाली नाही झाला.
तुमचा व्हिडिओ चालू आहे.
होय.
अच्छा, हा तुम्ही लाईव्ह करतायत म्हणजे आताच सगळ्यांना दिसणार,
हम्म.
आताच सगळ्यांना दिसणार तो. मग नंतर दुसरा दिवस आला की कधीच नाही दिसत त्याला. हे दुसरा चंद्र कसा काय तो इथे कुठे दिसत नाही तो दुसरा चंद्र.
अरे हा लाईव्ह चालू आहे.
चालू आहे.
पडला पडला. चंदू मामा पड गया, गिर गया वो. ऊपर आया, ऊपर आकाश में.
चंदोबा चंदोबा भागलास का लिंबोनीच्या झाडामध्ये.
ए आयडिया थांब. अरे साला
अरे ह्याच्यात काय चालू आहे?
अरे असं वाटलं की बाबांना मी काहीतरी वेगळंच करून टाकलं. ए हलू नको, सॉरी मी. अरे थांब, अरे काय करते? अरे अरे अरे
अरे सगळं व्हिडिओ मध्ये कॅप्चर होतंय. अरे हळले येडा झालास तू.
अरे साला, अरे चंदू मा, ए गिरना मत, गिरना मत सौम्या, तू हलव.
आता इकडे लाईव्ह व्हिडिओ चालू आहे
अरे सौम्या, लालू भी लालू नहीं, ए मालू करूंगा मैं. अब मैं करूंगा सौम्या.
आणि हा तोच व्हिडिओ चालू आहे शिवसुंदराचा. म्हणजे आम्ही शिवसुंदरा ज्यांचं चॅनल आहे त्यांच्याच घरातले आम्ही आहोत.
अरे सौम्या हलू नको, चंदू मामा जाईल. अरे चंदू हल्ला तो चालणार. अरे गिर गया, गिर गया. अरे नहीं गिरा,
हे तो बघ दुसरा चंद्र हलतोय, तो पळतोय पळतोय.
तो खाली गेला, तो ओव्हर गेला. ओय ओव्हर नाही, अरे खाली आला. अरे अरे व्हिडिओच्या ऑप्शन मध्ये आलाय. अरे काय करू याला चंदू मला. हा शाळेत येतो थोड्या वेळाने. छपरावर जाऊन असं मोबाईल ठेवायला पाहिजे.
हे पण तसं पण करू शकतो, तो तिथून जाऊ शकतो.
आयडिया करूया.
अरे तुझा हात कुठे?
हा बंद. चल बाहेर. चंदू मामा आया, व्हिडिओ करके आया. चल बाहेर.
तुमचं अजून पण चालूच आहे. ह्याच्याबद्दल काही स्पीच वगैरे नाही? हा? ए विमल,
दुसरा खाणार
you're live.
दुसरा एक असता.
इथे जरासं वेगळा दिसतो आणि तिकडे तो डाग मोठा होत चाललाय. मम्मा, चंद्रग्रहण आपोआप कसं होतं माहितीये? तिची चंद्रग्रहण आपोआप कसं होतं माहितीये? जी पृथ्वी असते ना, पृथ्वी, हा समज चंद्र आहे आणि ही पृथ्वी आहे. मग ह्याची अशी सावली याच्यावर पडते, म्हणजे आता ती अशी वरती सावली पडते, चंद्रावर सावली पडते. जरासा लाल भडक झालाय. मम्मा, मी पण व्हिडिओ करू काय? व्हिडिओ मम्मा, मी व्हिडिओ करू?
कशाला? उद्या मुहूर्त नाही येणार. सगळे लोक आज ना ते हे घेऊन बसणार आहेत.
टेलिस्कोप.
अरे ये तो उघड रहा है. आ उघड गया, ये उघड गया.
पहिलं ऐकलं.
ठाण्याहून स्टँड आणलं.
हातीर तर आहे, ह्याने पण उघडतं, खाली पण ठेवायला भेटतं.
तू कधी गेलं
नाही बाबा, कशाला जायचं लागलं?
मग हे काय खालती?
तेच आहे ते.
कोणाला चिंतामणीला गेले फक्त.
हे अशी ठेवला. हा छोटा आहे, हा मोठा आहे.
पण हे खालती ठेवणार कसं हे असं?
एकदम तो उपवास आहे.
हा, उपवास सोडून दिले आपण.
हा उघडायचं आहे खालतून, खालतून.
म्हणजे नाही नाही, मला नाही, चिंतामणी.
तू मोबाईलला धर, सांगितलं धर, मोबाईलला धर.
नाही नाही, तेव्हा कसा आला शेवटच्या दिवशी गर्दी खूप आणि आपला उपवास असतो ना.
हे हे
आणि म्हणजे जेव जातो ना आम्ही
असलं स्टँड आमच्याकडे पण आहे, ते पण एवढंच. चंदू मामा, तुझं खरोखरचा व्हिडिओ करायची वेळ झाली.
मग त्यांका बोलले, त्यांका 2-3 वाजता जेव.
चंदू मामा.
मी ऑफ दिलो का?
ला ए अर्धा आलाय, अर्धा आलाय, अर्धा. तू बघ.
हा,
मग सुहास काका बोलले चला, चिंतामणीला
ए ह्यांच्यामध्ये लाल आहे
असं वाटतंय की
घेऊन गेले.
अर्धा रंगलाय.
झालं उपवास
असं वाटतंय की चंदू मामाने ना अर्ध त्या चंद्राला असं खाल्लंय.
सोडल्यानंतर
ते बघ, खरंच वाटतंय.
तुला वाटते, मला नाही वाटत आहे.
कारण कसा पूर्ण
हा बघ दिसला कॅमेरा.
अगोदर तर सूर्याचा पण एक बाईट घेतलेला.
म्हणजे
जागरण झाला
सगळे गणपती येतात
हा इट केलेलं त्याला ना.
हम्म.
रात्रभर येतात.
It
रात्र सतत जागा
चंदू मामा. आणि तू असं पण पकडू शकतो.
सतत जागा राहायचं, कधी पण येणार.
हा चाल. थांब थांब, आधी पाय खाली पहिले वर काढायला
रात्री 2 आणि थांबले 4:30, 4:30ला
आ गए, दिख रहा है. सोड बघू, सोड.
आता व्हिडिओ मध्ये जायचं.
1 नंबर
ए, व्हिडिओ कशी?
मध्ये झालं. मग दिवसभर कधीही कधीही
थांब, ठेव खाली. अरे खाली ठेव. त्यांचं जास्त वर आहे. ए, खाली जास्त नको, खाली.
काय ग?
अरे दिख रहा नहीं है, अरे दिख रहा.
बाहेर लागायचा नाही
हाँ, दिख रहा है, अब दिख रहा है. अब बाहर थोड़ा सा बाहर है.
समर्थ, मोबाईल दे.
आ मग आले.
आणि मग परत
होय, मोबाईल दे.
होय होय, थांबा.
अंधारात काय होतं?
घराभोवती
अडचण दिसणार ना, लाईट तरी लाव ना.
जाऊ चला.
मोबाईल दे. मोबाईल अरे.
अख्ख्या युट्यूबला आतापासून दिसतंय का
काय करता?
मम्मा?
हा.
हे बघ, आता लाईव्ह करतायत ते, लाईव्ह. म्हणजे आतापासून ते युट्यूबवर व्हिडिओ बिघडणार की काय?
किती वेळ झाला? अर्धा तास झाला ना? अर्धा तास वेळ झाला. अजून अर्धा तास झाला, अजून उगावलं नाही काय हो? अर्धा तास झाले, अर्धा तास, अर्धा तास काय, 10 वाजून गेले.
तेच बरे आहोत पण. ह्यांचे पण असतात. काय काय मस्त
काय हो, 10 वाजून गेले आणि अर्ध
मैद्याचे शेवया नसतात, मैद्याचे शेवया लेअरवाले जातात.
आ
गणू आणि मंजिरीचं मिलन झालं. गप्पा मारतायत ते,
वेळ झाला. आता नंतर वेळ कुठे आता?
गप्पा मारतायत ते.